ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील तिसरं प्रवचन, आणिक साधन दुजे नाही, याचा भाग 7वा. संत ओळखण्याच्या खुणा संतांनीच सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट सांगितली, संत स्वरूपी तल्लीन झालेले आहेत किंवा नाही एवढं बघा कळतंय का तुम्हाला. दुसरं, त्यांच्या अंतरी अखंड प्रसन्नता तीच वावरते ना. अनुकूल प्रतिकूल सगळ्या काळात देखे अखंडित प्रसन्नता असं त्यांचं दर्शन होतंय का? निंदा झाली, स्तुती झाली तरीसुद्धा समसमान मानून त्यांचं वर्तन चाललेलं आहे ना? मायापाशामध्ये ते स्वतःच बद्ध झालेले नाहीत ना? कनक आणि कांता यांची अभिलाषा त्यांच्या मनामध्ये नाही ना? आणि संसार प्रपंचातल्या क्लेशातून त्यांनी स्वतःची सुटका करून घेतलेली आहे ना? स्वतःबरोबरच विश्वाशी अनन्यपणानं ते एकरूप झालेले आहेत ना? एवढ्या गोष्टी पहा म्हणजे संत कोण आहेत ते तुम्हाला आपोआप कळू शकेल. आमच्या तथाकथित असणाऱ्या बुद्धीनं संतांचं मूल्यमापन करता येत नाही. आपण काय करतो संतांच्याकडे जाऊन? एखादा संत भारी, फार मोठा आहे, फार श्रेष्ठ आहे कसं ठरवतो? अहो, तिथं जाऊन नमस्कार करायचा अवकाश. आमच्या मनातली गोष्ट त्यांनी बरोबर ओळखली, हा एक प्रकार. दुसरी गोष्ट, आमचं काय होईल ते झटकन सांगून टाकलं. पूर्वी काय घडलेलं होतं त्याचा पटकन उच्चार केला. आणि त्याच्याही पेक्षा परमार्थात तुमची काय प्रगती झाली आहे त्याच्यावर त्यांनी अचूक बोट ठेवलं. इतका जप झालाय की नाही, अमका मंत्र म्हणताय की नाही, तमक्याचे शिष्य आहात की नाही, हे ओळखलं हो गेल्याबरोबर लगेच ओळखलं. हे निकष घेऊन जर संतांचं मूल्यमापन करायला जाल तर तो संतसुद्धा तुमच्या लायकीचाच आणि तुमच्या एवढाच आहे असं समजायचं. तुम्हाला मोठेपणा देणारा जर संत असेल तर तो तुमच्या योग्यतेचाच आहे. माणसं आपल्या लायकीप्रमाणे गुरु आणि संतांचा शोध करत हिंडतात, काही उपयोग नसतो त्याचा. संतांचा मोठेपणा मघाशी सांगितलेल्या त्या 6 कसोट्यांवर ठरवायचा, मग हा संत आहे.
आणि त्याच्याकडे जाताना सुद्धा शास्त्रकारांनी असं सांगितलंय, संतांकडे शुद्ध अंतःकरणानं जा, संकल्प विकल्प बाजूला ठेवून जा. एकनाथ महाराज म्हणालेत, सकल संकल्पाचा करिता त्याग खरा सत्संग जोडिला. संतांच्या सान्निध्यामध्ये गेलात, शरीराजवळ शरीर ठेवून काही उपयोग नाही. स्वरूपानंदांचा अभंग पाहताना आपण पाहिलं, स्वामी वेगवेगळ्या संतांना आवाहन करत होते आणि ते येत होते त्यांच्याबरोबर ध्यानधारणा करण्याकरता. तसं सकळ संकल्पांचा त्याग करून खरा सत्संग जोडायचा. आमचे सगळे संकल्प विकल्प संसार प्रपंचातील दैनंदिन अडीअडचणींचेच असतात, ते सगळे बाजूला ठेवा. निदान प्रार्थना करताना, ध्यानधारणा करताना, जपजाप्य करताना आपल्या मनातले सगळे संकल्प विकल्प हे बाजूला टाका आणि त्या शुद्ध अशा अवस्थेमध्ये संतांची कृपा ती कशी मिळेल याच्याकरता उत्सुक रहा. म्हणजे खऱ्या अर्थानं सत्संग आपोआप घडायला लागेल. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.